छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.
पुरी का बसना तो काले दीदी दे दे.
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
भाऊ, एक मिनिट.
थोडेसे मागे आणखी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
क्रांती ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
माता की वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित सर्व मान्यवर, सगळे नगरसेवक, उपस्थित सर्व आमचे विद्यार्थी, लेझिम पथक, बंधूंनो आणि भगिनींनो, आज देशभर नव्हे तर जगभर ज्या ज्या ठिकाणी आपली सगळी मराठी माणसं आहेत ते आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांची, आमच्या लाडक्या राजांची जयंती साजरी करतायत. संपूर्ण राज्यात तर तरुणाईला उधाण झालेला आहे.
सर्व तरुणाई आज रस्त्यावर आहे. रात्री 12 वाजेपासून सर्व दूर जल्लोष सुरू आहे. सर्व वातावरण हे भगवामय या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज आपण आपल्या गावामध्ये सुद्धा आपल्या तालुक्यात राजांचा हा जन्मदिवस, जयंती या ठिकाणी साजरी करतोय. सर्व खेड्यापाड्यामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये आज हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. आपण अनेक ठिकाणी तालुक्यामध्ये या वर्षभरापासून, 2 वर्षापासून राजांचे पुतळे आपण अश्वारूढ पुतळे उभे केलेले आहेत. जामनेर शहरातला हा पुतळा हा महाराष्ट्रात नाही तर देशभरामधला, सिंहासनामधला सर्वात मोठा पुतळा आहे. आपण गेल्याच वर्षी, तेव्हा 1.5 वर्ष झालं असेल मला वाटतं, राजांना या ठिकाणी विराजमान केलं. बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न त्यांना सुद्धा अतिशय मोठा पुतळा या ठिकाणी पुढच्या चौकामध्ये त्या ठिकाणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून जामनेर शहरामध्ये कुठलाही पुतळा नव्हता. पुतळा बसवला काही हरकत नव्हती, पण तो योग्य अशी जागा, त्यांच्या कर्तृत्वाला साजेशी अशी जागा या ठिकाणी मिळत नव्हती. आणि सुदैवाने किंवा दुर्दैवाने म्हणून इथलं मार्केट पडायला लागलं, ते गळायला लागलं आणि ते केव्हा पडेल हे सांगता येत नव्हतं आणि मग ते काढावं लागलं. निश्चित काही आमचे जे व्यापारी आहेत ते अनेक वर्षापासून या ठिकाणी होते, त्यांनाही वाईट वाटलं की आमची जागा जाते, पण त्यांची आपण व्यवस्था काही ती बघू करू. पण ही जागा अतिशय मोक्याची आहे, अतिशय चौकातली आहे. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याला महाराजांचं दर्शन होईल, बाबासाहेबांचं दर्शन होईल, अशा या दोन्ही जागा या ठिकाणी होत्या. आणि त्याचा फायदा घेऊन आपण इथे जवळपास 10-12 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी अतिशय असं भव्य दिव्य महाराजांचं शिल्प, पुतळा या ठिकाणी आपण उभा केलेला आहे. याचा मनस्वी आनंद आपल्या सर्व जामनेरकरांना या ठिकाणी आहे. आता इकडे जाणाऱ्या प्रत्येक माणसाला महाराजांचं आणि बाबासाहेबांचं दर्शन घेतल्याशिवाय जाता येत नाही. अजूनही आपले अनेक स्वप्न आहेत, अनेक आपल्या कल्पना आहेत. महात्मा ज्योतिबा फुले आहेत, सावित्रीबाई फुले आहेत, त्यांची सृष्टी आपल्याला तयार करायची आहे. कालच आपण सांगितलं आमच्या बंजारा समाजाच्या कार्यक्रमामध्ये वसंतराव नाईक असतील, त्या ठिकाणी सेवालालजी महाराज आहेत, त्यांचा पुतळा आहे. महाराणा प्रतापांचा पुतळा या चौकामध्ये त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे, तो आहे. अहिल्याबाई होळकर आहेत, त्यांचा पुतळा आपण या ठिकाणी उभा करतो. जे जे समाजाला आदर्श देणारे आहेत, पंढरपूरच्या दृष्टीने आपण रुक्माई विठ्ठल रुक्माईचा आपण एक चांगल्या प्रतिकृती त्या ठिकाणी उभी केलेली आहे, पोलीस स्टेशनच्या समोर, तहसील कचेरीच्या समोर. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी चांगल्या जागा आहेत त्या त्या ठिकाणी आपण सगळ्या या प्रतिकृती या ठिकाणी उभ्या करतोय. पण या मागचा हेतू असा नाही आहे की फक्त आपण पुतळे उभे करून दिले, झालं, जयंती आल्या की फक्त तेवढ्यापुरते आलेत आणि आपलं काम संपलं, असं नाही आहे. तर या महापुरुषांनी जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, जे काम त्यांनी या राज्यात केलेलं आहे, देशात केलेलं आहे, समाजाला एक दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे, त्या दिशेने आपल्याला जायचं आहे. महाराजांची जयंती मला माहिती आहे, संध्याकाळी जोरात कार्यक्रम आहे, डीजे गिजे मोठा सांगितलेला आहे. मामलेदार का कोणता आहे?
छत्रपती आहे. संध्याकाळी रात्री उधार येणार आहे तुमच्या तारुण्याला, मला माहीत आहे, पण जरा सांभाळून. महाराजांची जयंती आहे, नाही तर गेले इकडे मारला टकोरा, चला नाचा, उतरले की गाणं चला परत. मला वाटतं धंदे बंद करा, हे अपेक्षितच नाहीये. महाराजांची जयंती असेल, बाबासाहेबांची जयंती असेल, अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, अण्णाभाऊंचाही पुतळा आपल्याला उभा करायचा आहे, महाराणा प्रतापांची असेल, रामनवमी असेल, सगळ्या जयंती आपण आपल्या गावामध्ये असं एकही महाराजांची जयंती आपण साजरी करत नाही, सगळ्याची जयंती साजऱ्या करतो. पण माझी आपल्याला एक विनंती आहे, एकलव्याची जयंती परवा साजरी केली, पण माझी आपल्याला विनंती आहे की या महापुरुषांनी आपल्याला असं कधी सांगितलं नाही की फक्त माऊली पोटात टाकल्यावर नाचा म्हणून, हे गरज नाही आहे. केवढी व्यसनमुक्त म्हणजे केवढी व्यसनाधीन पिढी होत चाललेली आहे की आम्हालाही वाटतं की आपण काय करतोय. जयंती महाराजांची आहे, रामनवमी आहे, बाबासाहेबांची आहे, आपण गाणे कोणते वाजवतोय, कोणत्या गाण्यावर नाचतोय, याचे काही तारतम्य नाही. आता मी सांगू शकत नाही ते, पण मला असं वाटतं की हे सगळं आपण थोडंसं पाहिलं पाहिजे, हा प्रोटोकॉल आपण पाहिला पाहिजे. आणि म्हणून जयंती साजरी करत असताना त्यांनी जे कर्तृत्व केलेलं आहे, त्यांनी जी दिशा आपल्याला दाखवली, त्यांनी जे काम केलं आहे, त्या मार्गाने आम्ही चालणार आहोत की नाही. मी आताही बघतो येताना 3-4 जण पुड्या खाऊन फाईव्ह पक्के मारत तोंडामध्ये, काय करतायत, सगळे मरून चालले, मरून चालले सगळे पोरं आपले. आपल्या गावात किती जण मेलेत, कसे त्याची हालत झाली आपणच बघतो, आपल्याच जवळचे लोक आहेत, काय करू मला समजत नाही. पण आता मी तुम्हाला सांगतोय, पण माझ्या घरात जे लोक राहतात ते सुद्धा दिवसभर हे शेण खायचं काम करतायत. आमचा हा सदाशिव, मला 50 वेळा सांगितलं, तुझ्या वहिनी म्हणजे याला मी 50 वेळा सांगितलं की बंद कर, बंद कर, मरशील आरामात नाही. पण आता त्यालाही वर्षभरात एकातून वाचला तर दुसऱ्यात मरायवर आहे. हा आमचा पक्या. म्हणजे आता मी तुम्हाला काय सांगू, तुम्ही म्हणा तुमच्या घरात तर पहा काय चाललंय. हे असे निर्लज्ज लोक आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत. आणि खरंच हे पण पाहतायत की काय कसे सडले, कसे, म्हणजे मी बोलू शकत नाही इतके घाण शब्दामध्ये. मोठं काम आहे, पण या कामामध्ये माझं सगळ्यात जास्त मोठं काम काय आहे, टाटा हॉस्पिटलचं आहे. टाटा हॉस्पिटलमध्ये काय काम आहे? ओरल कॅन्सर, तंबाखू खाऊन एकदा गेला गेला, काय नाही. तुमच्या लक्षात नाही आलं फर्स्ट स्टेपला, खूप प्रयत्न केले तर वाचाल, 5-10 लाख खर्च केलं तर. दुसऱ्या तिसऱ्या स्टेपला जर कळालं तर तुम्हाला कोणी वाचू शकत नाही. बरं आहे, आमचे श्रीराम महाजन पहिल्या स्टेपमध्येच आम्हाला कळाले. आमचा गोविंदा घरात काम करणारा, त्याला सुद्धा मी 2-4 महिने जर कॅन्सर टाटा हॉस्पिटल ठेवला तेव्हा तो वाचला कसा तरी. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही कोणाबद्दल बोलावं, तुम्हाला काय ज्ञान द्यावं, तर 24 तास 20 तास आमच्या घरामध्ये राहतात, तेच तंबाखू दिवसभर खात राहतात, चोरून लपून इकडे तिकडे जाऊन. म्हणून मला असं वाटतं, माझी विनंती आहे की या जयंतीच्या निमित्ताने आपण आज शपथ घेऊया महाराजांना स्मरून की आम्ही आयुष्यामध्ये व्यसन करणार नाही, आम्ही तंबाखू खाणार नाही, आम्ही बिडी सिगरेट पिणार नाही, आम्ही काय ते माणिकचंद, गोवा, विमल, कमल, सुमन, काय काय कोणकोणत्या जर्दा आहेत त्या कशाला खातायत? चांगलं खा ना तुम्ही, खा. 2, 3, 4 वर्षामध्ये तुम्हाला मरायचं आहे, सोडून मरायचं आहे, बायका पोरांना इथे सोडायचं आहे, आई बापांना सोडायचं आहे, तुम्हाला आम्हाला पोहोचायचं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, दारू असेल यापासून दूर राहा, चांगलं खा, चांगलं प्या, व्यायाम करा, पळा, धावा. आणि यासाठी या जयंत्या आपण साजऱ्या करत असताना तर अजिबात असे या प्रकाराला बळी पडू नका. आणि म्हणून आज पुन्हा आपल्याला महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी मिळून, सगळ्यांनी एकोपा आपल्यामध्ये ठेवून, एकत्रित राहून हा देश पुढे कसा जाईल, हे राज्य पुढे कसा जाईल याचा विचार केला पाहिजे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत. 11 वर्षापूर्वी त्या देशाचे पंतप्रधान झालेत आणि 11 वर्षामध्ये किती करामत आपण केली, देश किती पुढे चाललेला आहे. मोदींनी सांगितलं की ज्यावेळेला आपण 100 वर्ष पार करू स्वातंत्र्याला, 2047 मध्ये, आता 27 येईल, 20 वर्षांनी हा देश जगामध्ये एक नंबरचा देश असला पाहिजे, एक नंबरचा देश असला पाहिजे. हे कोणाच्या भरोशावर सांगतायत? या सगळ्या तरुणांच्या. तुम्ही देशाचं भविष्य आहात, पण तुम्ही जर असे तंबाखू खाऊन मरायला लागले, माणिकचंद गोवा, तुम्ही दारू पिऊन गटारामध्ये लोळायला लागले, करायचं काय? आपला देश जगामध्ये सगळ्यात तरुण आहे. 15, 18, 17 ते 25 वयोगटामध्ये तरुण सगळ्यात जास्त जगामध्ये आपल्याकडे आहेत. पण उपयोग काय? ही तरुणाई जर अशी अशा पद्धतीने नुसती गटारात लोळत असेल, तंबाखू खाऊन मरत असेल, तर मला वाटतं मित्र, या देशाचं भविष्य कसं चांगलं असेल. आणि म्हणून या निमित्ताने आज आपण पुन्हा संकल्प करूया की अतिशय तरुणाबाण कार्यकर्त्यांची पिढी आम्ही निर्माण करू, व्यसनमुक्त पिढी आम्ही निर्माण करू आणि या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, या देशाला बलशाली करण्यासाठी, या देशाला महाशक्ती करण्यासाठी आमचं जे योगदान असेल ते आम्ही निश्चित या ठिकाणी देऊ. हा संकल्प आम्ही आज या प्रसंगी करूया. पुन्हा आपण अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आलात. आज तालुक्यावरती सगळ्या मोटरसायकल या ठिकाणी येत आहेत, कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, आगळा वेगळा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि मी तालुक्यावर सांगितलेलं आहे, 175 खेडे आहेत, अनेक ठिकाणी आपण शिवाजी महाराजांचे पुतळे बसवलेत. 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, 5-5 लाखाचे पुतळे आपण त्या ठिकाणी बसवलेत. मी हे सांगितलं गेल्या वर्षीपासून, 2 वर्षापासून सांगितलं आहे, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा असला पाहिजे, असलाच पाहिजे. प्रत्येक गावामध्ये महाराजांचा पुतळा असला पाहिजे, त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही पुतळा असला पाहिजे. दोन्ही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि म्हणून त्यासाठी लागणारा जो खर्च असेल, त्यासाठी जो लागणारा खर्च आहे, मी सांगितलं कुणी वर्गणी मागू नका, तो सगळा खर्च मी करेल, CSR मधून करेल, कुठून करेल, काय करेल, पण त्यासाठी चबुतरा बांधून सुंदर गावाच्या प्रवेशद्वारावर, चौकामध्ये, चांगल्या दर्शनी भागामध्ये आपण हे पुतळे उभे करा की ज्यामुळे त्यांना बघून काहीतरी आदर्श आपण त्यांचा आपल्या डोळ्यासमोर ठेवू. त्याचबरोबर तुम्ही शेंदुर्णीला जा, 1 मार्चला, खरं म्हणजे आज कार्यक्रम होता पण पुतळा थोडा तयार झाला नाही म्हणून थांबून गेला. अतिशय सुंदर, तुम्ही बघाल तर नजर लागेल असा छान पुतळा आपण त्या ठिकाणी तो उभा करतो आहोत. देखावा त्या ठिकाणी किल्ल्याचा उभा केलेला आहे, अगदी रस्त्यावरच आहे.
तुम्ही पाचोऱ्याला जाताना अतिशय दर्शनी भागात रस्त्यावर हा पुतळा त्या ठिकाणी आपण उभा केलेला आहे. 1 तारखेला त्याचं आपण उद्घाटन करणार आहोत आणि म्हणून त्यासाठी महाराजही त्या ठिकाणी येणार आहेत. उदयनराजेंना मी त्या ठिकाणी विनंती केलेली आहे किंवा आपले सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री अंजय भोसले साहेब ते या ठिकाणी येणार आहेत. आपण सर्वांनी 1 तारखेला त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी यावं अशी विनंती मी करतो. पुन्हा शिवजयंतीच्या निमित्तानं मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.